हॅलो फ्रेंड्स, PW किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत lapshi. आता बघा, lapshi मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये इथे मी साजूक तूप तापत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचे काप छान असे परतून घेतलेले आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता, पण मी इथे खोबऱ्याचे कापच घेतलेले आहेत. त्यानंतर धुवून घेतलेली lapshi याच्यामध्ये आपण परतून घ्यायची आहे. हे गहू lapshi नसेल तर आपण गहू हे मिक्सरमध्ये जाडसर दळून याला पाखडून तयार केलेली त्याला lapshiच म्हणतात. आता हे बघा, याच्यामध्ये मी थोडे शेंगदाणे घातलेले आहेत आणि छान असं आपल्याला हे छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट असा होणारा हा पदार्थ आहे, गोडाचा पदार्थ आहे, नक्की करून बघा. आता याच्यात मी थोडी वेलची घातलेली आणि याच्यात मी थोडं गरम पाणी घालत आहे, जेणेकरून ही जरा फुलेल. खायला अगदी चविष्ट अशी लागते आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते. माउथ वॉटरिंग आहे, करून बघा. आणि आता याच्यामध्ये मी गूळ घातला आहे. शक्यतो lapshiमध्ये आपण गूळच घालतो, साखर नाही घालत. गुळाचा जो एक फ्लेवर आहे तो lapshiमध्ये खूप छान येतो. आणि थोडी चिमूटभर मी हळद घातली आहे, चवीला आणि रंग दिसायला छान येतो. आता हे बघा, 3 ते 4 मिनटानंतर lapshi आपली शिजून झालेली आहे. मी थोडं त्यात अजून पाणी घातलं. आपण याच्यात दूधही घालू शकतो, पण जर खाताना दूध घातलं तर चव अजून चांगली येते. आता बघा, तयार आहे आपली lapshi. ही नक्की करून बघा. पटकन घरी पाहुणे आले असतील आणि झटपट असं काही गोडाचं बनवायचं असेल तर ही lapshi नक्की करून बघा. म्हातारी माणसंसुद्धा सहज खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.